मित्रांनो, अखेर बऱ्याच प्रतीक्षेनंतर 12वीचा निकाल हा आज दिनांक 21 मे 2024 रोजी जाहीर केला जाणार आहे. तर या संदर्भात महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी काल एक प्रकटन या ठिकाणी जाहीर केले. त्यानुसार मंगळवार दिनांक 21 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजतापासून ऑनलाईन पद्धतीनं 12वीचा निकाल हा पाहता येणार आहे. तर राज्यातील अनेक 12वीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण त्यांना आज आपला निकाल हा पाहता येणार आहे. तर यासाठी जे अधिकृत संकेतस्थळ आहे ते कोणते आहे ते थोडक्यात पाहूयात. तर पहिलं म्हणजे mahresult.nic.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही दुपारी 1 वाजता नंतर तुमचा 12वीचा निकाल या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर hscresult.mkcl.org या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही तुमचा 12वीचा निकाल पाहू शकता. त्यानंतर www.mahhsscboard.in या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही तुमचा निकाल या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर results.digilocker.government.in या वेबसाईटवर सुद्धा दुपारी 1 वाजल्यानंतर तुम्हाला तुमचा निकाल हा पाहता येणार आहे. तर मित्रांनो, 12वीचा निकाल पाहण्याकरिता जे अधिकृत संकेतस्थळ आहे ते तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दिसले असतील. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, आज दुपारी 1 वाजता हा तुमचा निकाल जाहीर केला जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नेमके किती या ठिकाणी तुमची गुणांची टक्केवारी किती आहे, तुम्हाला किती मार्क्स मिळाले असतील ते आम्हाला दुपारी 1 वाजल्यानंतर कॉमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.